या व्हिडिओच्या थंबनेलवरूनच तुमच्या लक्षात आलेलं असेल की आजचा हा व्हिडिओ नेमका कोणत्या विषयावर असणार आहे. SHIVSENA वर्धापन दिनाच्या सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमातून उद्धव ठाकरे यांनी भाषण करत असताना राजसाहेब ठाकरे यांना टोमणा मारला. राजसाहेब ठाकरे यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला आणि त्याची बिनशर्त पाठिंबा अशी खिल्ली उद्धव ठाकरे यांच्याकडून उडवण्यात आली. मात्र आता त्यावरूनच उद्धव ठाकरे यांची देखील खिल्ली उडवण्यात येत आहे. उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला लाभलेला एक अत्यंत उथळ आणि असंस्कृत नेता अशी ख्याती मिळवलेली आहे. उद्धव ठाकरे बोलत असताना अनेकदा आपलं भान हरपून बसतात आणि मग नंतर त्यांची टर उडवली जाते. मात्र या गोष्टीचं त्यांना काहीही वाटत नाही. उलट उद्धव ठाकरे आपली स्वतःचीच पाठ थोपटून घ्यायला पुढे येतात. उद्धव ठाकरे यांचा हा दुटप्पीपणा किंवा निर्ढावलेपणा आजचा नाहीये, हे आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच समजून येईल. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. आजचा हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, तुम्ही जर आमचे नवीन दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या खास व्हिडिओला, म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या निर्ढावलेपणा आणि दुटप्पीपणा उघड करण्याच्या व्हिडिओला. SHIVSENA वर्धापन दिनाच्या सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमातून षण्मुखानंद हॉलमधून उद्धव ठाकरे यांनी भाषण ठोकलं. त्यांचं भाषण हे नेहमीप्रमाणेच करमणुकीचं होतं, मनोरंजनात्मक होतं. त्यांच्या अगाध ज्ञानावर आणि त्यांच्या टोमण्यांवर उपस्थित सर्व वडापाव सैनिकांनी इमाने इद्वारे टाळ्या वाजवल्या, शिट्ट्या वाजवल्या. उद्धव ठाकरे यांच्यामुळेच महाराष्ट्रातला चला हवा येऊ द्या हा मनोरंजनाचा हास्याचा कार्यक्रम बंद पडला असं जर कोणी म्हटलं तर वावगं ठरू नये. त्याचं कारण असं आहे की या हास्य कलाकारांपेक्षाही जास्त मनोरंजन उद्धव ठाकरे आपल्या सभांमधून, भाषणांमधून करतात. उद्धव ठाकरे यांनी राजसाहेब यांनी महायुतीला दिलेल्या पाठिंब्याची खिल्ली उडवली ती अशी की अरे उघडपणे पाठिंबा दिला याचा अर्थ बघा, मी माझा शर्ट काढला. उघड पाठिंबा म्हणजे बिनशर्ट पाठिंबा, उघडपणे पाठिंबा देणं म्हणजे बिनशर्टच ना, असं उद्धव ठाकरे बोलले आणि वडापाव सैनिकांनी यावर दात काढत टाळ्या वाजवल्या. उद्धव ठाकरे यांना सुद्धा असं वाटलं की वाह, मी काय मस्त टोमणा मारलाय राजसाहेबांना. मात्र हे उद्धव ठाकरे यांच्यावरच बुमरँग झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे, 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी उबाठा गटाचे युवराज आदित्य ठाकरे जेव्हा वरळी मतदारसंघातून उभे राहिले होते तेव्हा राजसाहेब ठाकरे यांनी आपल्या पुतण्याच्या म्हणजे आदित्य ठाकरे यांच्या विरोधामध्ये मनसेचा उमेदवार दिला नव्हता. मोठ्या मनाने काकांनी म्हणजे राजसाहेबांनी आपल्या पुतण्याला जिंकता यावं यासाठी आदित्य ठाकरे यांच्या विरोधामध्ये उमेदवार दिला नाही, म्हणजे तो देखील एक बिनशर्त पाठिंबाच होता ना. मग तेव्हा राजसाहेबांनी यांना दिलेला बिनशर्त पाठिंबा यांना चालला. मात्र महायुतीला जेव्हा राजसाहेब ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा दिला तेव्हा यांच्या बुडाला आग लागली. साहजिकच आहे, राजसाहेब ठाकरे यांनी जिथे सभा घेतल्या तिथे महायुतीचे उमेदवार निवडून आले. आता कोकणाचंच बघा ना, नारायण राणे दणक्यात निवडून आले, पालघर दणक्यात आलं, कल्याण दणक्यात आलं, रवींद्र वायकर सुद्धा निवडून आलेच. आता रवींद्र वायकर निवडून आले म्हणून अमोल कीर्तीकर आणि त्यांच्या सोबतच्या समर्थकांसह उबाठा गटानं रडारड चालू केलेली आहे, कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. त्या प्रकरणाचं काय होणार आहे याचा एक सविस्तर व्हिडिओ लवकरच आम्ही सादर करू. मात्र मुख्य मुद्दा असा आहे की राजसाहेब ठाकरे यांच्यामुळे उबाठा गटाला फटका बसलेला आहे हे मात्र निश्चित. आणि याचाच राग मनामध्ये ठेवून आपल्या भाषणामध्ये उद्धव ठाकरे असं बोलतात की बघा बघा, आता कळून आलं ना की आपलं कोण आहे आणि परकं कोण आहे. किती हा बेशरमपणा, किती निर्ढावलेपणा, किती हा निर्लज्जपणा. अहो, याच राज ठाकरेंचे 6 नगरसेवक तुम्ही पळवले होते हो, तेव्हा आपलं कोण आहे परकं कोण आहे हे तुमच्या ध्यानात आलं नाही का? तुमचे चिरंजीव 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून यावेत यासाठी राजसाहेबांनी मोठ्या मनाने उमेदवार दिलेला नव्हता, तेव्हा आपलं कोण आणि परकं कोण हा विचार तुमच्या मनात आला नाही. आणि आता बरा आला तुमच्या मनामध्ये हा विचार की आपलं कोण आहे आणि परकं कोण आहे. लोकांना सुद्धा कळून चुकलेलं आहे उद्धवजीराव, आपलं कोण आहे आणि परकं कोण आहे. हिंदू मतदारांना, मराठी मतदारांना या गोष्टीची चांगली जाणीव झालेली आहे की आता तुम्ही त्यांचे राहिलेले नाही आहात, तुम्ही त्यांचे आपले अजिबातच उरलेले नाही आणि तुम्हाला सुद्धा आता या मतदारांना आपलं म्हणण्याची अजिबातच गरज नाहीये, कारण आता तुमचे आपले हे हिरव्या बेल्टमध्ये जाऊन बसलेले आहेत ना, तुम्ही आता त्यांना आपलंसं केलेलं आहे, त्याच्यामुळे आता यांची तुम्हाला काय गरज नाही का? राजसाहेब ठाकरे यांनी तुम्हाला दिलेल्या पाठिंब्याची तुम्ही बिनशर्त पाठिंबा अशी टर उडवता तेव्हा उद्धव ठाकरे साहेब तुम्हाला एक सांगावंसं वाटतं, तुमच्या ग्रीन शर्ट पाठिंब्यापेक्षा बिनशर्त पाठिंबा केव्हाही चांगलाच, कारण तुमचा हा ग्रीन शर्ट पाठिंबा म्हणजे अस्तनीतले साप आहेत आणि हे कधी तुम्हालाही डसतील हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही, जाणवणार पण नाही. पण जेव्हा हे तुमच्या लक्षात येईल तेव्हा कदाचित वेळ निघून गेलेली असेल. आदित्य ठाकरे यांना मध्यंतरी एका पत्रकाराने raj thackeray यांच्याविषयी प्रश्न केला होता, तेव्हा आदित्य ठाकरे असं बोलले होते की संपलेल्या पक्षाबद्दल मी बोलत नसतो. आदित्य ठाकरे, अहो तुम्ही संपलेल्या पक्षाबद्दल बोलत नाही असं बोलले होते, मात्र आता तर तुमच्याकडे पक्षच नाहीये, तुमचा गट उरलाय, गट, उबाठा गट म्हणतात त्याला, पक्ष म्हणत नाहीत. तुमचे वडील हे आता पक्षप्रमुख नाहीत तर ते उबाठा गटप्रमुख आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेनं दाखवून दिलेलं आहे की खरी SHIVSENA कोणाकडे आहे, तर खरी SHIVSENA ही शिंदे साहेबांकडे आहे. खरा शिवसैनिक शिंदे साहेबांच्या सोबत उभा आहे. लोकसभेला तुम्ही फक्त आणि फक्त ग्रीन शर्टच्या मतदानावर निवडून आलेले आहात, त्यामुळे तुम्ही बिन शर्ट असं बोलून स्वतःचीच पुन्हा पुन्हा नालस्ती करून घेऊ नका. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की ह्या ग्रीन शर्टने आपल्याला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, तर मग संभाजीनगरमध्ये कुठं घोडं अडलं हो तुमचं? संभाजीनगरमध्ये तर ग्रीन बेल्ट खूप मोठा आहे, तिथे ग्रीन शर्ट सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. पण मग यावेळी त्या ग्रीन शर्टने, ग्रीन बेल्टने संभाजीनगरमध्ये तुम्हाला का साथ दिलेली नाहीये? चंद्रकांत खैरे यांचा दारुण पराभव कशामुळे झाला याची सुद्धा कधीतरी थोडी मीमांसा करायला शिका. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आदित्य ठाकरे खूप दंड थोपटून बोलत होते की शिंदेंनी माझ्या विरोधात उभं राहून दाखवावं, शिंदेंच्या मुलांनी माझ्या विरोधात उभं राहून दाखवावं. अहो आता तुम्हीच वरळीतून उभे राहून दाखवा, बघूया वरळीमध्ये तुमच्या मदतीला कोण धावून येतं, बिन शर्ट की ग्रीन शर्ट. वरळीच कशाला, महाराष्ट्रातल्या विधानसभामधल्या सगळ्या मतदारसंघांमध्ये आता हे कळून येईलच की कुठे कुठे बिन शर्ट कमाल करतोय आणि कुठे कुठे ग्रीन शर्ट कमाल करतोय. आणि ग्रीन शर्ट कमाल जरी करत असला तरी ग्रीन शर्ट आपल्या बाजूने कमाल करतोय का नाही हे सुद्धा तुमच्या लगेच लक्षात येईल. घोडा मैदान जवळ आहे साहेब, लागा तयारीला लागा. कारण 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये या लोकांनी जो खोटा प्रचार केला, जो खोटा नरेटिव्ह सेट केलेला होता, तो लोकांच्या लक्षात आलेला आहे आणि बहुसंख्य मतदारांना आपली चूक लक्षात आलेली आहे. ही खरंच खूप चांगली गोष्ट घडलेली आहे. महायुतीला कमी जागा आल्यामुळे अनेकांनी हळहळ व्यक्त केली, अनेकांनी सोशल मीडियावर रागही व्यक्त केला. पण ही गोष्ट आता विधानसभेला महायुतीच्या पथ्यावर पडून याचा फटका महाविकास आघाडीला बसण्याची शक्यता आहे आणि त्यातल्या त्यात या गोष्टीचा सगळ्यात जास्त फटका हा उबाठा गटाला होणार आहे. त्यामुळे उबाठा आता कितीही बिनशर्ट बिनशर्ट करत राहिला तरीही उबाठा गटाला जर आता तरुण जायचं असेल तर त्यांना ग्रीन शर्टच घालावा लागणार आहे. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारसंघांमध्ये ग्रीन शर्ट कमाल करेल याची शक्यता अत्यंत कमी आहे. त्यामुळे क्षणिक आनंदासाठी इतरांची खिल्ली उडवत असताना आपण काय बोलत आहोत आणि याचे दूरगामी कसे दुष्परिणाम होणार आहेत याचा सुद्धा या लोकांनी विचार करायला हवा. मात्र हे लोक करणार नाहीत, कारण विचार करण्यासाठी सुद्धा आत्मभान असण्याची गरज असते, मात्र ते उबाठा गटामध्ये कोणाकडेही नाही. एका पत्रकाराने आदित्य ठाकरे यांना प्रश्न केला की तुम्ही लोकसभेला का उभे राहिला नाहीत? तुम्ही तर एवढे बोलत होता ना की शिंदेच्या विरोधात उभं राहतो, श्रीकांतच्या विरोधात उभं राहतो, मग तुम्ही लोकसभेला खासदारकीची निवडणूक का लढवली नाही? यावर आदित्य ठाकरे यांचं उत्तर असं होतं की खरं तर मला लोकसभेची निवडणूक लढवणं हे माझं ध्येयच होतं, मात्र लोकसभेची निवडणूक लढण्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं मला हे वाटलं की मी महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा करावी. म्हणजे हे जर लोकसभेला उभे राहिले असते आणि निवडून आले असते तर यांनी महाराष्ट्राच्या जनतेची सेवा केली नसती, किंवा आता जे यांचे खासदार निवडून आलेले आहेत ते महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करणार नाहीत. नेमकं म्हणायचंय काय आदित्य ठाकरे यांना? म्हणजे जर हे निवडून आले असते तर यांना महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी मिळाली नसती का? अहो, खासदार म्हणून निवडून आल्यानंतर तुम्ही महाराष्ट्राची नाही तर मग काय लाहोर कराचीची सेवा करणार होतात का? उगाच काहीतरी थातूर मातूर उत्तर द्यायचं आणि वेळ मारून न्यायची. आणि चहा बिस्किट पत्रकार सुद्धा यांच्या या विधानांना बाप रे बघा हे किती विचारी लोक आहेत वगैरे वगैरे असा मुलामा चढवून लोकांना गाफील करायला मोकळे होतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, यावेळी ग्रीन शर्ट Uddhav Thackeray यांच्या राजकारणाचं समीकरण बसवेल की समीकरण बिघडवेल? तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची BHARAT प्रपंचची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही विरोधकांचा, महाविकास आघाडीच्या खोटारड्या नेत्यांचा खोटारडा नरेटिव्ह आणि खोटा प्रचार कसा आहे हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा निष्ठेने प्रयत्न करत आहोत, ज्याला तुमची साथ लाभणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा आमच्या व्हिडिओजला लाईक करा आणि जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर देखील करा. मित्रांनो, तुमचा पाठिंबा, तुमचं सहकार्य आणि तुमचा आशीर्वाद असल्याशिवाय ही गोष्ट होणं शक्यच नाही आणि आता आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करण्याची हीच वेळ आहे. तेव्हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.